जेव्हा पण आपण प्रवासाला जात असतो, सगळी पॅकिंग आपण करतो, पण एक महत्वाची वस्तू आहे जी तुम्हाला तुमच्या प्रवासात घेऊन जायची आहे की जेणेकरून कधी वाईट वेळ नको यायला किंवा अपघात नको व्हायला. आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्याचबद्दलची माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. जसं की मी सांगितलं की आपण जेव्हाही प्रवासाला जातो, मग अगदी लांब आहे, मग कुठल्या तीर्थक्षेत्री तुम्ही जाता आणि किंवा आपला जवळचा व्यक्ती कुठल्या गावाला गेला आहे, तर मनात कितीही नाही म्हटलं तरी धाकधूक असते. वेळेवर गेले का, वेळेवर येतील का, रस्ता कसा आहे, मनात एक काळजी लागलेली असते. आणि खरं तर जेव्हा तुम्ही प्रवासाला जाता तेव्हा ह्या गोष्टींकडे लक्ष देणं तेवढं महत्त्वाचं असतं की तुम्ही प्रवासाला जाताना सगळं स्वतःचं घेतलं आहे, पण स्वतःच्या संरक्षणासाठी काही वस्तू घेतल्या आहात का? स्वामी पदोपदी आपल्याला साथ देत असतात, पण प्रवासाला जाताना स्वामींना विनंती करायची असते. आता मी तुम्हाला तेच सांगणार आहे की आपल्याला नेमकी काय करायचं असतं. आता ज्याला कोणी प्रवासाला जाणार आहे, आता जे लोक रोज अपडाऊन करतात त्यांनी सुद्धा ही वस्तू तुमच्या जवळ ठेवू शकता, किंवा कोणी तीर्थक्षेत्री चालला आहे, कोणी फिरायला चालला आहे. आजकाल आपण बघतो की फार अवघड परिस्थिती आहे, म्हणजे आयुष्य खूप एकदम कधी काय होईल माहिती नाही आणि शेवटी जन्म मृत्यू हे आपल्या हातात नाही आहे. पण हो, स्वतःचं संरक्षण करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि अशा काही वस्तू आहे ज्या जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्या तर कधी हितशत्रू आहे किंवा कधी अपघात आहे किंवा हिंस प्राणी आहे. कधी बघा आपण बघत असतो की प्रवास करत जाताना कधी वाघ आला किंवा अशा काही गोष्टी घडत असतात, तर त्या घडू नये म्हणून आपल्याला हा जो एक छोटासा उपाय आहे जो करायचा असतो. सगळ्यात आधी तर तुम्ही जेव्हा कुठे यात्रेला जाणार आहे, कुठे फिरायला जाणार आहे, आदल्या दिवशी केंद्रात जाऊन महाराजांना विनंती करायची असते की मी ह्या ह्या प्रवासाला जाणार आहे, तुम्ही माझ्यासोबत चला. बऱ्याच वेळा असं होतं ना की धूम्रपान मद्यपान करून मस्त लोक एकदम गाडी चालवतात आणि बऱ्याच काही अशा केसेस घडतात. आता जर तुम्ही धूम्रपान मद्यपान करूनच गाडी चालवली तर मग अशा कितीही वस्तू जवळ ठेवल्या तरी सुद्धा त्याला फायदा नाही होत. गाडी चालवत असताना मग सीट बेल्ट लावणं, स्वतःची काळजी घेणं, हे खाणं किंवा पिणं ह्या गोष्टी आवर्जून टाळाव्या आणि त्या कधीच नाही केल्या पाहिजे, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा आपण जेव्हा आपण कुठे यात्रेला जातो किंवा प्रवासाला जातो, आदल्या दिवशी केंद्रात, मठात, मंदिरात जायचं, नारळ खडी साखर ठेवायची, महाराजांना विनंती करायची की मी जिथे ह्या ह्या प्रवासाला चालला आहात, चालली आहे, चालले, मी जाणार आहे, तर माझ्यासोबत तुम्ही राहा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची असते आणि नारळ आणि खडी साखर तिथे ठेवायचं असतं. आता ही प्रार्थना केली. गुरुचरित्र ग्रंथ आपल्या जेव्हा सोबत असतो, आपल्या अवतीभोवती जरी असतो, गुरुचरित्र ग्रंथाचं अनन्य साधारण महत्व आहे, जे एका शब्दात एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगता येणार नाही. पाचवा वेद मानला गेला आहे. गुरुचरित्र ग्रंथाची ताकद काय आहे, एक अनुभव सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे आणि बऱ्याच वेळा तो तुम्ही ऐकला पण आहे. मी पण एकदा तो शेअर केला होता की प्रवासात गुरुचरित्र ग्रंथ होता म्हणून तो ज्याला चकवा, तुम्हाला तो अनुभव माहिती असेल. इतका भयानक अनुभव होता की त्या गुरुचरित्र ग्रंथाची ताकद इतकी होती की कुठली भूतप्रेत, तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हा प्रवासाला जातो आपण, मग कुठल्या पण तीर्थक्षेत्री असो, यात्रा असो, ती काहीतरी ती जागा असतात, त्या काही जागा खूप खराब असतात, मग तिथे तुम्ही थांबलात किंवा जर काही तिकडे तुम्ही टाइमपास केला तर अशा विपरीत घटना किंवा वाईट वेळ किंवा त्या म्हणतो ना की इकडे इकडे गेला मग असं काहीतरी विपरीत घडलं, ज्याला आपण बाहेरची बाधा म्हणतो, तर ती सुद्धा होऊ शकते. म्हणून त्याच्यासाठी गुरुचरित्र ग्रंथ आपल्या सोबत असणं महत्वाचं आहे. आता एवढा मोठा ग्रंथ घेऊन बाहेर जाणं, कारण बाहेर जाणं म्हणजे मग कुठे थांबणं, कुठे उतरणं, कुठे खाणं पिणं या सगळ्या गोष्टी येतात. मग गुरुचरित्र ग्रंथ घेऊन जाणं शक्य नाही, तर स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ अगदी तुम्ही अक्कलकोटला जा, तुम्ही तुमच्या देवीला जाणार असेल किंवा तुम्ही अगदी ट्रिपला जाणार असेल तरी सुद्धा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आवर्जून ठेवा. स्वामी चरित्र सारामृत हा महाराजांचा प्राण मानला गेला आहे, महाराजांचा आत्मा आहे, त्याच्यामध्ये तो ग्रंथ आपल्या सोबत असणं खूप महत्वाचं आहे. मी नक्कीच सांगेल की स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ तुमच्या सोबत तुम्ही आवर्जून ठेवा. हे झालं पहिलं. दुसरं, आपली कुळदेवी सुद्धा, कुळदेवीचा फोटो असेल किंवा दुर्गा सप्तशती असेल. आता तुम्हाला एक सांगू का, आपण यात्रेला जातो तर आपण काही गाणे वगैरे ऐकत जातो, तेवढं जर स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असेल तर कळत न कळत नजर आपल्याकडे जाते की चला 3 अध्याय वाचू, चला 7 अध्याय वाचू, चला आता हळूहळू आज दिवसभरात पूर्ण स्वामी चरित्र सारामृत पण तुमचं पठण होईल. त्याच्याच बरोबर दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्हाला घेऊन जाणं शक्य असेल तर तो जावा, नाही तर आपल्या कुळदेवीचा फोटोही आपल्या सोबत असणं तेवढंच महत्वाचं आहे. तिला सुद्धा विनंती करायची असते किंवा मी यात्रेला चालली आहे आणि माझा प्रवास सुखरूप होऊ दे. काही ठिकाणी असं असतं की तुम्ही केंद्रात जाऊन नारळ खडी साखर ठेवायचं असतं, काही ठिकाणी असं असतं म्हणजे काही लोक आता असं करतात की घरातच महाराजांसमोर किंवा तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्या महाराजांसमोरच ते नारळ खडी साखर ठेवायचं, विनंती करायची. कारण बऱ्याच वेळा अशाही कमेंट्स येतात की ताई आमच्याकडे मंदिर नाहीये, मठ नाहीये, मग आम्ही काय करू शकतो, केंद्र नाही तर काय करू शकतो. मग तुम्ही घरातच नारळ खडी साखर ठेवावं, महाराजांना विनंती करावी आणि प्रवासातून आल्यावर ते नारळ तुम्ही कुठल्याही मंदिरात ठेवू शकता आणि केंद्र असेल तर अर्थात केंद्रातच जाऊन तुम्ही हे करू शकता. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की देवीचा पण फोटो असणं खूप महत्वाचं आहे आणि गुरुमाऊलींनी नेहमी सांगितलेलं आहे, आपण जेव्हा दिंडोरीला जातो तेव्हा पांढरीची काठी नाव ऐकलं असेल, जे केंद्रात जाता, दिंडोरीला जाता, दिंडोरी दरबारला जाता, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर पांढरीची काठी ही काठी आहे जी पांढऱ्या कलरची आहे, तुम्हाला स्क्रीनवर फ्लॅश होत असेल तर ती पांढरीची काठी आपल्या सोबत ठेवणं खूप महत्वाचं असतं. असं म्हटलं जातं की पांढरीची काठी आपल्यासोबत असल्यावर कुठलाही हिंसक प्राणी आपल्याकडे येत नाही आणि आपला त्याच्या म्हणजे कुठली वाईट बाधा, संकट, हिंसक प्राण्या ने आपली सुटका होते. आपल्यापर्यंत त्या गोष्टी, वाईट गोष्टी किंवा कुठला पण हिंसक प्राणी आपल्यापर्यंत येत नाही. म्हणून तुम्हाला जवळपासच्या केंद्रात मिळाली ती काठी तर अतिशय उत्तम. त्याला पांढरीची काठी म्हणतात. तुमच्याजवळ केंद्र असेल तर नक्की जा. तुम्ही दिंडोरीला गेल्यावर तुम्हाला आवर्जून मिळेल. आणि अर्थात केंद्र आता काय होतं ना, तुम्हाला सांगू का, कुठल्याही दुकानात ती खरंच आहे, ती पांढरीची काठी खरी आहे का, तुम्हाला भेटलेली काठी डुप्लिकेट सुद्धा आजकाल बऱ्याच काही लोक विकतात, पण केंद्रात तुम्हाला नक्कीच पांढरीची काठी चांगली मिळेल, डुप्लिकेट मिळणार नाही. तुम्ही जवळच्या केंद्रात जा. ज्यांच्याकडे केंद्र नाही आहे त्यांना केंद्रातल्या मावशींचा नंबर तुम्हाला देते, तुम्ही त्यांच्याकडनं सुद्धा पांढरीची काठी खरेदी करू शकता. पण मी सांगेल ना की थोडंसं जवळपास केंद्र बघा, कारण काय होतं ना, अगदी त्या 10-20 रुपयाच्या गोष्टीसाठी मग तुम्हाला 100 रुपये डिलिव्हरी चार्जेस पेड करता, तुमचे पण पैसे तेवढे जातात. त्याच्यापेक्षा जवळच्या केंद्रात आणि दिंडोरीला गेलात तर तुम्हाला एकदम सुंदर अशी चांगली खरी ओरिजिनल तुम्हाला पांढरीची काठी मिळेल. आता रोज प्रवासाला जाणाऱ्यांनी त्यांच्याजवळ ठेवू शकता किंवा जे कधी नव्हे ते जातात ते ठेवू शकता, नाही तर तुम्ही तुमच्या गाडीत आवर्जून ती पांढरीची काठी ठेवावी, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. लक्षात घ्या, महाराज पदोपदी आपल्याला साथ देता. जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये देवही लुडबुड करत नाही. आज मी स्वामी सेवा करते आहे, कधी महाराजांचं बोलवणं येईल आणि आपल्याला आपल्या मार्गी जावं लागेल, कारण आपला हा देह, आपलं पूर्ण शरीर, आपलं रूप, आपले केस, आपले डोळे, हे सगळं एक भाडोत्रीचं आहे. आज ना उद्या ते आपल्याला त्या देवाला समर्पित करायचं आहे. म्हणून जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये पण देव लुडबुड करत नाही. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, ते प्रत्येकाने स्वीकारावंच. पण कधी ना कधी आपल्या मूर्खपणामुळे, आपल्या चुकीच्या या गोष्टीमुळे अपघात होता किंवा ती दर्भाची काठी एक संरक्षण कवच म्हणून काम करते. नक्कीच तुम्हाला हवी असेल तर जवळच्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.